star प्रवाहावरील yed lagala premach या मालिकेने अवघ्या काही दिवसातच प्रेक्षकांच्या मनात एक वेगळंच स्थान निर्माण केलं होतं. या मालिकेत अभिनेता vishal nikam, jay dudhane आणि अभिनेत्री pooja birari मुख्य भूमिका साकारत आहेत. या मालिकेला चालू होऊन फक्त दोनच महिने झाले आहेत. अशातच अभिनेता jay dudhane याने yed lagala premach ही मालिका सोडण्याचा निर्णय घेतला आहे. या मालिकेत अभिनेता jay dudhane इन्स्पेक्टर जय घोरपडेची भूमिका साकारत होता. jay dudhane आणि vishal nikam यांचे बिग बॉस मराठीच्या घरात अजिबात जमत नव्हते, त्यामुळे त्यांना एकत्र पाहण्यासाठी चाहते देखील खूपच उत्सुक होते. जयने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक स्टोरी शेअर करत मालिका सोडण्यामागचं कारण स्पष्ट केलं आहे. जयने स्टोरीमध्ये लिहिलं आहे की मी एका महिन्यापूर्वी माझ्या वडिलांना गमावलं. माझ्यासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी हा खूप मोठा धक्का होता. आमचं खूप मोठं नुकसान झालं आहे. माझ्या वैयक्तिक आयुष्यातील अनेक गोष्टींमुळे मी यापुढे star प्रवाहाच्या yed lagala premach या मालिकेत काम करू शकणार नाही. या संपूर्ण कास्ट आणि चॅनलसोबत काम करण्याचा हा अनुभव खूपच चांगला होता. तुम्ही या मालिकेवर असंच प्रेम करत राहाल याची अपेक्षा बाळगतो. माझ्याकडून मालिकेला खूप खूप शुभेच्छा. jay dudhane याच्या वडिलांचं जून महिन्यात हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं होतं. तो अजूनही या धक्क्यातून सावरलेला नाही. जयला बिग बॉस मराठी तीनमुळे खूपच लोकप्रियता मिळाली होती. jay dudhane याने मालिका सोडल्यानंतर त्याच्या जागी आता अभिनेता संग्राम साळवी आपल्याला इन्स्पेक्टर जय घोरपडेची भूमिका साकारताना दिसणार आहे. अभिनेता संग्राम साळवी याने star प्रवाहावरील देवयानी या सुप्रसिद्ध मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. त्यानंतर त्याने अनेक मराठी मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. आता तो yed lagala premach या मालिकेत नकारात्मक भूमिका साकारणार आहे. तर मित्रांनो, jay dudhane याच्या जागी अभिनेता संग्राम साळवी याला इन्स्पेक्टर जय घोरपडेच्या भूमिकेत तुम्हाला पाहायला आवडेल का ते कमेंट करून नक्की सांगा.